रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 51, 1800, 1900, 2000, 2000, 2100, 51, 2200, 10 51, 2300, 2300 रुपये, 2300 रुपये, 11 51 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये हे बी. 1000, 1051, 1100, 1200, 1300, 1310, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1400, 11 51, 61, 71, 1500, 1500, 1510, 20, 30, 40, 1550, 1600 रुपये, 1600 रुपये. 50, 60, 70, 75, 75, 700, 710, 720, 730, 740, 750, 760, 770, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये बी. 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 300, 11 51, 171, 400, 410, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 500 रुपये, 500 रुपये, 500.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.